करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्याला कोणी काही बोललं तर आपल्याला चटकन राग येतो, मत्सर उभा राहतो, क्रोधाने आपण लाल होतो. परंतु रागाला सुद्धा शांतपणे जिंकता आलं पाहिजे, तरच आपलं आयुष्य सुखी आणि समाधानी होईल की नाही? नक्कीच. एखाद्या वेळी जखम झाली ना, त्या जखमेवर ज्याप्रमाणे मीठ लावावा आणि ती जखम बघा कशी झोंबते की नाही, लोकसुद्धा त्याचप्रमाणे आहेत. म्हणजे विचार करा, आपलं आयुष्य सुखी आणि समाधानी कशा प्रकारे जाईल. रागाला शांतपणे करायचं म्हणजेच गुंतवणूक अशा ठिकाणी करायला हवी जिथून आपल्याला परतावा चांगला मिळेल. आपण आपले पैसे, आपण कमावलेले पैसे एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करत असू, ऑफिसमध्ये काम करत असू किंवा आपला व्यवसाय असेल, मिळणारे पैसे आपण काय करत असतो, साठवत असतो, गुंतवणूक करत असतो. परंतु अशा ठिकाणी करायची की जिथून आपल्याला परतावा चांगला मिळेल. जिथे आपल्याला परतावा मिळत नाही तिथे आपण करतो का? नाही. जिथे आपला फायदा होईल तिथेच आपण करतो की नाही? मग ती पैशांची असो किंवा भावनांची. बघा, ज्याप्रमाणे गुंतवणूक आपण करतो पैशांची त्याप्रमाणे आपल्याला परतावा मिळतो. परंतु अशा प्रकारे गुंतवणूक आपल्या या देहाची करायची ज्या प्रकारे आपला देह या परमेश्वराच्या चरणी लीन असला पाहिजे, समर्पित असला पाहिजे. ही खरी गुंतवणूक आहे. त्यातून मिळणारं सामर्थ्य, जी मागणी आहे ती मागणीचं संपूर्णपणे पुरवठा करून देणारं सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आपल्याला राग काय येतो? भाग दिलेला आहे.
आपल्या मनाविरुद्ध जर कोणी बोललं किंवा मनाविरुद्ध जर काम घडलं तर नक्कीच राग येतो. पण राग किती मिनिटाचा हो? पाच मिनिटाचा राग सुद्धा संपूर्णपणे घरातील नातं दूर करून नेतो. म्हणून रागाला आवर कशी असावी? विषय वासना प्रबळ झालेले आहेत. कलियुग आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षपणे आता आहे तो कलियुग. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता आठ विषय विकार आहेत. कारण आपली पाठ ही मजबूत असली पाहिजे. कारण शाबासकी कुठे मिळते तर पाठीवर. परंतु धोका देणारे सुद्धा पाठीमागूनच असतात. म्हणजे विचार करा, आपल्या समोर स्तुती करतील पण मागून धोका देणारे आहेत की नाही? नक्कीच. म्हणून जेव्हा आपण चांगलं कार्य करू तेव्हा आपल्याला शाबासकीसुद्धा पाठीमागेच मिळते, पाठीवरच मिळते. आणि जेव्हा आपल्यासमोरील व्यक्ती आपल्यासमोर स्तुती करते त्यावेळी समजून जायचं की पाठीमागून आपल्याला नक्कीच धोका आहे. बरोबर ना? ज्यावेळी बघा पाण्याचा एक थेंब मातीमध्ये पडतो किंवा चिखलात पडला तर तो संपून जातो. प्रत्येक थेंबाचं सुद्धा एक महत्त्व आहे. पाण्याचा एक थेंब त्या चिखलात पडला, त्याचं अस्तित्व संपलं. त्याचप्रकारे हातामध्ये पाण्याचा एक थेंब ठेवा तर तो चमकतो की नाही? बरोबर की नाही? आणि तोच थेंब जर शिंपल्यामध्ये पडला तर नक्कीच मोती घडतो. थेंब तोच, फरक फक्त सोबतीचा असतो, फरक फक्त ज्याप्रमाणे संगत असते त्या संगतीचा असतो. म्हणून आपलं आयुष्य या थेंबाप्रमाणेच आहे. कुठे समर्पित करायचं हे जर माहीत असेल तर नक्कीच आयुष्य सोन्याहून पिवळं आहे. ज्याप्रमाणे या मातीतूनच आपला देह प्राप्त झालेला आहे. बघा भाग कसा दिलेला आहे.
ही भूमी संतांची भूमी, या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म प्राप्त झालेला आहे. जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे, परंतु आपला स्वभाव बघा, एखाद्याचं अपमान करणं हे आपल्या स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं अथवा एखाद्याविषयी वाईट न बोलणं हे संस्कारातच असतं. संस्कार कसे असतात? समोरील व्यक्ती आपल्याशी उत्तम प्रकारे बोलत आहे, ज्या प्रकारे ती बोलत आहे त्यांनासुद्धा आपण त्याच भाषेमध्ये उत्तर देत असतो. परंतु जर समोरील व्यक्ती आपल्याला उद्धट बोलत असेल तर उद्धटा उद्धटाशी व्हावे उद्धट, बरोबर की नाही? भाग दिलेला आहे, भाग समर्थांनी स्वभावाचा दिलेला आहे. स्वभाव कसा असला पाहिजे, म्हणून चांगले विचार आपल्या मनामध्ये का असावेत? आपण आपलं काम प्रसिद्धीसाठी करत असतो. प्रसिद्धी एकदा का सुरुवात झाली, बघा, प्रसिद्धी होण्यास सुरुवात जर झाली की आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो ना. लोक आहेतच. आपलं कुठं चांगलं झालं की लोक नावं ठेवतात, लोक आपल्याला खाली खेचतात, परंतु आपण सुद्धा संयम राखला पाहिजे. कारण आपल्याला जे काम येतं त्या कामासारखं आपल्याला बघा, आपल्याशी स्पर्धा करत असतात, परंतु आपल्याला जे काम येतं त्यासारखं कोणीही करणार नाही, अशा प्रकारे करायचं आहे. मग आपलं अस्तित्व कोणीही संपवू शकणार नाही. म्हणून आयुष्यात उत्तम असं काम कसं करायचं याचं नियोजन आपल्यालाच करता यायला हवं. आपली परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, जेव्हा परिस्थिती चांगली असते तेव्हा मनाची चूक आपण स्वीकार करतो, परंतु जेव्हा परिस्थिती वाईट असते तेव्हा बघा प्रत्यक्षपणे आपली चिडचिड होते की देवाने सर्व काही त्यालाच दिलेलं आहे, देवाने त्याला बंगला दिलेला आहे, त्याच्या आयुष्यात त्याच्या नशिबात पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, बँक बॅलन्स आहे, गाडी आहे, माडी आहे, सर्व काही गोष्टी आहे, परंतु माझ्या आयुष्यात काहीच नाही आहे. मी सुद्धा देवाचं एवढं करत आहे तरीसुद्धा माझ्या आयुष्यात का नाही आहे? समर्थ म्हणाले, कार्य उत्तम असं करत आहेस, परंतु विश्वास आणि संयम असला पाहिजे. विश्वासता मोक्ष लागे त्या क्षणी. आयुष्य बघा प्रत्यक्षपणे आनंदी आणि समाधानीच असणार आहे. जीवनामध्ये आयुष्यामध्ये प्रश्न येतच असतात, त्याची उत्तरंसुद्धा तिथेच असतात, फक्त शोधली गेली पाहिजेत. ज्याप्रमाणे आपण शाळेत होतो की नाही, नक्कीच शाळेमध्ये आपल्याला टीचर सर धडा वाचून दाखवायचे, त्या धड्याचं संपूर्णपणे सारांश, महत्त्व सर्व काही आपल्याला देत असते की नाही, त्याची माहितीसुद्धा देत असते. परंतु बघा प्रत्यक्षपणे त्याचे प्रश्न त्या धड्यामध्येच असायचे, परंतु आपल्याला उत्तरसुद्धा तिथेच मिळायचे. त्या पाठामध्येच त्याची उत्तरं दडलेली असायची. परंतु जीवनात लोकांनी शिकवलेल्या धड्याचं उत्तर शोधता शोधता आपलं आयुष्य निघून जातं. बरोबर की नाही? आपण प्रश्नामध्येच अजून अडकलेलो आहोत. कोणत्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचं हे आपल्याला अजूनपर्यंत सांगता येत नाही. म्हणून बघा दिवा असतो बघा निरंजन, त्या निरंजनाची किंमत, त्या दिव्याची किंमत केव्हा असते? जो दिवा, जो निरंजन दुकानामध्ये असतो त्याला किंमत आहे का हो? त्याची किंमत त्या पैशा एवढीच असते. तोच दिवा रस्त्यामध्ये जर पडलेला दिसला त्याची किंमत झिरो, आणि तोच दिवा, तोच निरंजन देवाच्या चरणी तेल टाकून पेटवलेला असेल तर त्याला किंमत किती? बरोबर की नाही?
भाग येतो लक्षात? म्हणून आपली नजर ज्याप्रमाणे आहे, आपल्याला डोळे प्रत्यक्षपणे दिलेले आहेत, परंतु बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना, तो बदलला गेला पाहिजे. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात आपल्या इच्छेने घडत नाही. कितीही जरी प्रयत्न केले तरीसुद्धा आयुष्यात ती गोष्ट राहून जाते आणि ती राहून त्याचा राग संपूर्णपणे आपण आपल्या आयुष्यामध्येच काढत असतो. एखादं कार्य आपण करत असताना त्या कार्यामध्येच अडथळे आणण्यासाठी आपणच आपला राग, आपला क्रोध आणि आपला मत्सर तिथे येत असतो. त्याला आवर घालण्यासाठी आपल्याकडे नामस्मरण असणं आवश्यक आहे. त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की प्रत्यक्षपणे जे कार्य आहे ते उत्तम रीतीने आपण एखाद्या कार्याची सुरुवात जशी श्री गणेशाने करत असतो त्याचप्रमाणे शेवटसुद्धा श्री गणेशानेच होणार आहे. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.